शिवशक्तीकडून आपल्याला आणखीन काय मेसेज येतात काय बघूया. तुमच्या लाईफमध्ये खूप छान, म्हणजे खूप सगळे ना, मी तर सांगते एसची कार्ड आलेत तुमच्या तुमच्या सगळ्यांसाठी. जेही माझे व्हिडिओ बघतात ना, शिवशक्तीचे जेही तुमच्यापर्यंत मेसेज पोचणार आहेत ना, ते खूप छान तुमच्या लाईफमध्ये खूप ग्रोथ येते. जेही चॅलेंजिंग आहेत तुमच्यासाठी नथिंग आहेत आता ते. आता ते चॅलेंजला पुढे जाऊन तुम्ही म्हणजे त्या गोष्टींना पार केलेत आता आणि आता तुम्ही पुढे तुमच्या लाईफमध्ये चाललात. ओके, खूप छान कार्ड आलेत. बघूया आणखीन काय मेसेज येतो का तुमच्यासाठी. हां, तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ तर नक्की आहे. थोडंसं सांभाळून राहावा काही गोष्टींसाठी, थोडं आजूबाजूला थोडंसं लक्ष द्या. काही एनर्जीज थोड्याशा वेगळ्या आहेत, तर थोडंसं लक्ष देऊन चला. बाकी कार्ड वाईज बघाल तर खूप छान आहे, प्रश्नच नाही आहे. आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मेसेज शिवशक्तीकडून मिळते का. शिवशक्ती, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. स्वतःकडे लक्ष देत चला. फायनान्शियली काही गोष्टींचं किंवा स्वतःच्या तब्येतीकडे प्लीज जरा लक्ष देत चला. फॅमिलीला वेळ द्या. काय होतंय ना की तुम्ही कामामध्ये इतकी बिझी राहायला लागलाय ना की त्याच्यामुळे तुम्ही स्वतःकडे पण लक्ष देत नाही आणि फॅमिलीकडे पण लक्ष देत नाही. तर थोडंसं टाईम काढा आणि स्वतःलाही वेळ द्या आणि इतरांनासुद्धा, म्हणजे आपल्या फॅमिलीला ॲक्च्युली. आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मेसेज येतात आहे का. ओके, एकच मेसेज बघूया आपण. सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येते. मी म्हणते ना, तुमचे कार्ड इतके छान निघाले आहेत ना, खूप छान तुमचे कार्ड निघाले आहेत. सेलिब्रेशन तुमच्या लाईफमध्ये येते. येस, एक 4 वीकमध्ये हे तुमचं काम किंवा तुम्ही जे आता काही विचार मनामध्ये करतात, काही स्वप्न आहेत तुमच्या, काहीतरी चाललं आहे तुमच्या मनामध्ये, ज्या स्वप्नांना तुम्हाला पूर्ण करायचं आहे, डिवाईन तो चान्स घेऊन येतं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता तो चान्स तुम्हाला मिळणार आहे डेफिनेटली. आणि एक सक्सेसचं पण कार्ड आणखीन एक आलेलं आहे आणि तुम्ही सेलिब्रेशन पण करणार आहात नक्की. ओके, आणि जेही काही चॅलेंजिंग आहेत ना ते तुमच्यासाठी नथिंग आहेत. आता हे सगळं तुम्ही कंप्लीट केलं आहे. ओके, आणि हे एकच चॅलेंज राहिलं आहे ज्याच्यासाठी तुम्ही थांबले आणि तेही चॅलेंज तुम्ही कंप्लीट करणार. आणि हे जेही काही तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ येणार आहे आणि जे काही नवीन संधी तुमच्या लाईफमध्ये येणार आहे नक्की तुम्हाला त्या मिळणार आहे. आणखीन एकच कार्ड काढूया, थोडंसं क्रियालिटी होऊन जाईल मला काही गोष्टींचे. एक कार्ड मिळतं का, एक मॅसेज शिवशक्तीकडून मिळतोय का? स्वतःकडे जरा प्लीज लक्ष देत चला. स्वतःकडे पण द्या, फायनान्शियली पण थोडं काही काही जणांची अशी एनर्जी येते की फायनान्शियली थोडंसं तुम्ही हे झालेलं आहात. लक्ष द्या स्वतःकडे, फॅमिलीकडे लक्ष द्या. ओके, काय होतं ना की काही गोष्टी आपल्या मनासारख्या जर झाल्या नाही ना, तर थोडंसं मग आपल्याला लो फील व्हायला लागतं किंवा आपण त्या विचारांमध्ये राहतो, त्या गोष्टींमध्ये राहतो. तर थोडंसं त्याला let go करा आणि पुढे चला. हो, कधी कधी सगळं जिंकूनसुद्धा हरल्यासारखं वाटतं, तर तसं काही करू नका आणि नेहमी पुढे चला. आणि सगळे कार्ड तुमच्यासाठी चांगले आलेले आहेत. काहीतरी नवीन संधी तुमच्या लाईफमध्ये एंटर करत्या, तर ती नवीन संधी नक्की घ्या आणि त्या नवीन संधीचा खूप खूप फायदा करून घ्या. ओके, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्लीज जेही काही गोष्टी आहेत ज्याही मी तुमच्याशी शेअर करते किंवा मेसेजेस मी तुमच्यापर्यंत जे मेसेज वगैरे पाठवते, तर प्लीज सबस्क्राईब करत चला, जेणेकरून मलाही मोटिवेशन मिळेल आणि तुमच्यापर्यंत मेसेज पोचवण्याचा मी एक माध्यम पण आहे आणि मला खूप छान वाटतं तुमच्यापर्यंत तुमचे मेसेज पोचवल्यानंतर. Okay, thank you so much.